डी एड बेरोजगार संघर्ष समिती सिंधुदुर्ग यांच्या वतीनं आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आलंय. स्थानिक शिक्षक भरतीत ऐंशी टक्के प्राधान्य द्या, गुणवत्ता मेरिटवरती शिक्षण सेवक म्हणून सरसकट नियुक्ती, सिंधुदुर्ग जिल्हा दुर्गम डोंगरी निकष ओळखून धोरण अंमलात आणणे, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी देखील केली आहे.
उपोषणाला बसलोय कारण आमची वयोमर्यादा संपत आली आहे आणि आता होणारी ही शिक्षक भरती आहे ती शेवटचीच भरती आहे, कारण ह्याच्यानंतर शिक्षक भरती होणार नाही आणि होणाऱ्या भरतीमध्ये आमची वयोमर्यादा संपत असल्यामुळे आम्हाला काय तिथे न्याय मिळणार नाही. त्यामुळे आमचा सरकारने विचार करून आम्हाला शिक्षक भरतीमध्ये प्राधान्य द्यावे आणि सरसकट आमच्या ज्या डीएडच्या पदविका आहेत त्या पदविकेच्या मेरिटवरच आम्हाला नियुक्त्या मिळाव्यात अशी आमची सर्वांची मागणी आहे.
पूर्वी कोकण निवड मंडळामार्फत स्थानिकांमधून शिक्षक भरती केली जात होती, त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना त्या शिक्षक भरतीमध्ये प्राधान्य मिळत होतं. पण आता ते कोकण निवड मंडळ रद्द केल्यामुळे राज्यस्तरावरून शिक्षक भरती केली जाते, त्यामुळे कुठेतरी स्थानिकांवरती अन्याय होत आहे आणि त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज आम्ही इथे उपोषण छेडलेलं आहे. आणि जोपर्यंत आमच्या स्थानिकांमधून शिक्षक भरती केली जात नाही आणि आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण थांबवणार नाही.
या ठिकाणी आज आम्ही अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आंदोलन पुकारलेलं आहे. गेले दोन वर्ष आम्ही या ठिकाणी सतत स्थानिकांना न्याय मिळवण्यासाठी भांडण करत आहोत, परंतु या ठिकाणी न्याय मिळालाच नाही. आज परजिल्ह्यातील शिक्षक या ठिकाणी पाचशे तेरा शिक्षक रुजू झालेले आहेत. पाचशे दोनशे पाच शिक्षकांना नियुक्त्या त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट आहेत. त्यामुळे आज जर समजा स्थानिकांना जर न्याय मिळाला नाही, आज परजिल्ह्यातीलच जर शिक्षक जर इथे रुजू झाले तर आमचा त्या ठिकाणी हक्क नाहीसा होणार आहे. त्यामुळे आज आम्ही त्यासाठी आंदोलन ठेवलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि तशा पद्धतीने आमची जी मागणी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.